सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. मिरज सिव्हीलमध्ये संभाव्य हल्ल्याचा कट उधळला. चार आरोपींकडून कोयते व दुचाकी जप्त, पोलिसांची धडाकेबाज कारवाई. महात्मा गांधी चौक पोलिसांनी केवळ 4 तासात या आरोपींना बेड्या ठोकत पुढील तपासात त्यांच्या ताब्यातून चार कोयते आणि दोन दुचाकी वाहने जप्त केली आहेत. ही कारवाई गुर नंबर 291/2025, भारतीय हत्यार प्रतिबंधक अधिनियम व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलमान्वये करण्यात आली असून सपोनी संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली टीमने तपास वेगात पूर्ण केला. 12 नोव्हेंबर रोजी दुपारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींची वैद्यकीय तपासणी सुरू असताना ओपीडी विभागासमोर वंश दिनकर वाली हा पिस्तूल व कोयता घेऊन संशयास्पदरित्या फिरताना दिसला. त्याला ताब्यात घेताच चौकशीत त्याच्या साथीदारांचा हल्ल्याचा कट उघड झाला. या कटात सहभागी आरोपी: 1. वंश दिनकर वाली, 20 वर्ष, दत्तनगर. 2. समर्थ संजय गायकवाड, 21 वर्ष, 100 फूट रोड. 3. आकाश जगन्नाथ फोंडे, 21 वर्ष, आंबेडकर नगर. 4. वैभव राजाराम आवळे, 28 वर्ष, 100 फूट रोड. 5. सौरभ प्रसाद पोद्दार, 23 वर्ष, आंबेडकर नगर. पोलिसांनी तत्काळ पथके रवाना करत अवघ्या काही तासात आरोपींना जेरबंद केले. न्यायालयाने सर्व आरोपींना 15 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यावेळी काही वस्तू जप्ती करण्यात आले. तपासादरम्यान आरोपींकडून लपवून ठेवलेला गुन्हेगारांचा मुद्देमाल बाहेर काढण्यात पोलिसांना यश मिळाले. यापूर्वी जप्त झालेला मुद्देमाल: गावठी पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, लोखंडी कोयता, मोबाईल फोन. पोलीस कोठडीत उघडकीस आलेला मुद्देमाल: चार लोखंडी कोयते, एक लोखंडी कुकरी, Honda Dio motorcycle, Bajaj Pulsar motorcycle. सदर शस्त्रे आणि दुचाकी गुन्हा केल्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढत लपवून ठेवली होती. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस सतर्क. अवैध शस्त्रे बाळगणारे, विकणारे किंवा गुन्हेगारी हालचालींमध्ये सामील असणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली आहे. नागरिकांकडून कोणतीही संशयास्पद माहिती मिळाल्यास त्वरित पोलिसांना कळवावे, असे आवाहन करण्यात आले आहे. या संपूर्ण कारवाईत जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा तसेच तपास पथकातील अधिकारी व कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.